C I B न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.
कल्याण लोकसभाचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची रविवारी अंबरनाथमध्ये महारॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळेस समस्त पक्ष मित्रगण एकत्र येऊन महारॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळेस अनेकांनी रॅली पाहून त्यांचे मन भारावून गेले व रॅली वयोवृद्ध, लहान मुले व समस्त नागरिक स्वागतासाठी रस्त्यावर.
आपल्या श्रीकांत शिंदे, हो श्रीकांत शिंदे, कर्तबगार डॉक्टर आपला श्रीकांत शिंदे, हो श्रीकांत शिंदे. हो आला सेनेचा बंदा हा सच्चा, त्यानं केला हा निर्धार पक्का. डॉक्टर आले साऱ्या शहराचा, दहा वर्षात विकास झाला. केले रस्ते कमाल, कॅशलेस हॉस्पिटल, वाढल्या रेल्वेच्या आता हो फेऱ्या. खुले तरुणांच्या सेवेला ज्ञानाचे भंडार, शिवमंदिर सजले नव्याने आता. असे गावात नेक असा आपल्यातला एक, जगतो सपार उज्ज्वल भविष्याचे. साऱ्या शहरात ज्याची चर्चा श्रीकांत शिंदे, हो श्रीकांत शिंदे. प्रगतीचा वारा सच्चा श्रीकांत शिंदे, हे श्रीकांत शिंदे.
C I B न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.